ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना येथे सप्टेंबर अठराशे शहाऐंशी मध्ये भरलेल्या आंतरराष्ट्रीय प्राच्यविद्या परिषदेसाठी भारत सरकारने मुंबई प्रांताचे प्रतिनिधी म्हणून प्राच्यविद्यापंडित रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांची निवड केली होती. या परिषदेत त्यांनी आपल्या संस्कृत हस्तलिखितांच्या अभ्यासाचे विद्वत्तापूर्ण निष्कर्ष सादर केले. आधुनिक काळात भारतात जन्मलेल्या सर्वश्रेष्ठ संस्कृत पंडितांपैकी ते एक आहेत असे प्राध्यापक किलहॉर्न यांनी त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचा जन्म सहा जुलै अठराशे सदतीस रोजी मालवण येथे झाला. त्यांचे वडील मामलेदार कचेरीत नोकरीला होते. कालांतराने ते मामलेदार बनले. रामकृष्णचे सुरुवातीचे शिक्षण मालवणला झाले आणि नंतरचे रत्नागिरीला झाले. पुढील शिक्षणासाठी ते मुंबईतील एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये दाखल झाले. माध्यमिक शिक्षणानंतर ते एल्फिन्स्टन महाविद्यालयात शिकू लागले. गणित हा त्यांचा आवडता विषय होता. दादाभाई नौरोजी त्यांना गणित शिकवीत असत. उत्तर आयुष्यात प्राचीन भारतीय विद्यांच्या विविध शाखांचा अभ्यास करताना त्यांना गणितातील प्रावीण्याचा उपयोग झाला. इंग्रजी, इतिहास व तत्त्वज्ञान या विषयांचीही त्यांना गणिताइतकीच आवड होती. पण नंतर त्यांना संस्कृत या विषयाची गोडी लागली. दक्षिणा फेलो म्हणून काम करीत असताना त्यांनी काही विद्वान पंडितांच्या मार्गदर्शनाखाली संस्कृतचा अभ्यास करून व्याकरण, वेदांत आणि न्याय अशा वेगवेगळ्या शाखात प्रावीण्य मिळविले. स्वतंत्रपणे संशोधन करण्याइतपत तयारी झाल्यावर त्यांनी पौरात्य विद्येच्या वेगवेगळ्या शाखांचा पद्धतशीर अभ्यास सुरू केला. सुरुवातीला हैदराबादमध्ये व नंतर रत्नागिरीला माध्यमिक शाळेत त्यांनी मुख्याध्यापक म्हणून काम केले.
अठराशे एकोणसत्तरमध्ये ते एल्फिन्स्टन महाविद्यालयात संस्कृतचे प्राध्यापक बनले व नंतर त्यांनी अठराशे ब्याऐंशीपासून तो अठराशे त्र्याण्णवमध्ये निवृत्त होईपर्यंत पुणे महाविद्यालयात काम केले. त्यांनी लिहिलेल्या संस्कृतच्या दोन पुस्तकांवरून अनेक जण चांगल्या प्रकारे संस्कृत शिकले. त्यांचे विविध विषयांवरील संशोधन इंडियन अँटिक्वेरी आणि रॉयल एशियाटिक सोसायटीच्या मुंबई शाखेच्या संशोधन पत्रिकेत प्रसिद्ध झाले आहे. त्यांचे अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन आणि A Peep into Early History of India हे ग्रंथ त्यांच्या इतिहास संशोधनाची साक्ष देतात. सरकारच्या संस्कृत हस्तलिखितांचा शोध घेण्याच्या प्रकल्पात त्यांनी केलेल्या कार्याचा अहवाल सहा खंडात प्रसिद्ध झाला. त्या हस्तलिखितांचा काळ ठरवून भारताच्या राजकीय, धार्मिक व सामाजिक परिस्थितीची कालसुसंगत मांडणी करणे या कार्यामुळे त्यांना थोर प्राच्यविद्या पंडितांमध्ये स्थान मिळाले. त्यांनी भारतीय तत्त्वज्ञान व धर्म यांचा सखोल अभ्यास केला होता. वैष्णव धर्म, शैव धर्म व इतर लहान धर्मपंथ हा त्यांचा ग्रंथ हे त्याचे उदाहरण आहे. त्यांच्या संशोधनातील हा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे. त्यांच्या संशोधनपर निबंधांचा केवळ भारतीयच नव्हे तर युरोपियन संशोधक आणि विद्वानही अभ्यास करीत असत. त्यामुळेच जर्मनीच्या गॉटिंगन विद्यापीठाने अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्यांना मानद डॉक्टरेट देऊन त्यांचा सन्मान केला. German Oriental Society, American Oriental Society, Asiatic Society of Italy या संस्थांनीही त्यांना मानद सदस्यत्व बहाल केले.
सरकारने त्यांना अठराशे एक्याण्णवमध्ये सी I E म्हणजेच the Companion of Indian Empire आणि एकोणीसशे अकरामध्ये के सी I E म्हणजेच Knight Commander of Indian Empire हे किताब दिले. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून त्यांनी अठराशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये काम केले. ते एक समाजसुधारकही होते. सामाजिक प्रश्नांपैकी बालविवाह, पुनर्विवाह, बहुपत्नीत्व आणि स्त्री शिक्षण याबद्दल त्यांनी समाजजागृती केली. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या कार्याला त्यांचा पाठिंबा होता. मुंबई आणि पुण्यातील अनेक संस्थांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. कर्वे यांनी स्थापन केलेल्या भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाचे कुलपती म्हणून त्यांनी काम केले होते. त्यांचे मित्र, विद्यार्थी आणि हितचिंतक यांच्या प्रयत्नांनी पुण्यात एकोणीसशे सतरामध्ये भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्था स्थापन करण्यात आली. अत्यंत बुद्धिमान, संस्कृतचा प्रकांड पंडित, विद्वान आणि जागतिक कीर्तीचा हा प्राच्यविद्यातज्ञ चोवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी काळाच्या पडद्याआड गेला.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.